टाटा मूलभूत संशोधन संस्था या मुंबईतील आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या संस्थेतील ज्येष्ठ प्राध्यापक आणि बुद्धिप्रामाण्याच्या आधारे मराठीतून उत्कृष्ट वैज्ञानिक प्रबोधन करणारे भौतिकीचे नामवंत संशोधक प्राध्यापक भालचंद्र माधव उदगावकर यांचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबईतच झालं. त्यांनी अभियांत्रिकीचा मार्ग न निवडता शास्त्रशाखेतील पदव्युत्तर पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून जवळजवळ चाळीस वर्ष त्यांनी मुंबईच्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेमध्येच संशोधन आणि अध्यापन केलं. एकोणीसशे त्रेपन्न ते पंचावन्न या दरम्यान फ्रान्समधील सॅकले इथल्या अणुशक्ती केंद्रात तत्कालीन आघाडीच्या विचारांसंबंधीचं प्रशिक्षण घेऊन भारतात परतल्यावर त्यांनी अणुभट्ट्यांमधील विविध आण्विक प्रक्रियांचा सैद्धांतिक अभ्यास करणाऱ्या वेगळ्या गटाची भारतीय अणुसंशोधन विभागात पायाभरणी केली. त्या अंतर्गत अतिउच्च स्तरावरील ऊर्जेसंबंधीच्या सैद्धांतिक भौतिकीच्या अभ्यासाकडे ते एकोणीसशे साठ साली वळले. अमेरिकेत एकोणीसशे साठ ते बासष्टच्या दरम्यान बर्कले, एकोणीसशे बासष्ट साली प्रिन्स्टन आणि एकोणीसशे त्रेसष्ट साली आर्गॉन राष्ट्रीय प्रयोगशाळेत त्यासंबंधीचं काम करून भारतात परतल्यावर टाटा संस्थेमध्ये सैद्धांतिक भौतिकी विभाग प्रमुख म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. अण्वस्त्र स्पर्धा काबूत ठेवण्यासाठी आंतरराष्ट्रीय वैज्ञानिकांनी स्थापलेल्या या चळवळीच्या कामाला एकोणीसशे पंच्याण्णव साली शांततेचं नोबेल पारितोषिक मिळालं. पगवॉश चळवळीच्या कार्यात ते सक्रिय होते. एकोणीसशे एकाहत्तर साली भौतिकीच्या विविध शैक्षणिक अंगांच्या परिणामकारक विकासासाठी स्थापन झालेल्या इंडियन फिजिक्स असोसिएशनचे ते पहिली दोन वर्ष संस्थापक अध्यक्ष होते. तसंच असोसिएशननं नव्यानं सुरू केलेल्या फिजिक्स न्यूज या त्रैमासिकाचे ते संपादक होते. सैद्धांतिक भौतिकशास्त्र, सापेक्षता सिद्धांत, क्वांटम भौतिकी अशा प्रगत विज्ञानाच्या शाखांचं परिणामकारक उच्च शिक्षण देण्यासाठी त्यांनी विद्यापीठ अनुदान मंडळामार्फत जागृती कार्यक्रम हाती घेतले. त्यामुळे एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान त्यांना विद्यापीठ अनुदान मंडळाचं सदस्यत्वच देण्यात आलं. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या काळात त्यांनी भारतीय नियोजन आयोगाच्या उपाध्यक्षांचे विशेष सल्लागार म्हणूनही काम केलं.
एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात भारतातील ठिकठिकाणच्या विद्यापीठातील प्राध्यापकांना आण्विक विज्ञानासंबंधीच्या संशोधनासाठी भारत सरकारच्या अणुशक्ती विभागाअंतर्गत अनुदान देणाऱ्या मंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. एकोणीसशे बहात्तर साली त्यांच्या प्रेरणेनं मध्य प्रदेशातील होशंगाबाद इथंही शिक्षकांसाठी विज्ञान शिक्षणाचा एक अनोखा कार्यक्रम हाती घेण्यात आला. विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता वाढवण्यासाठी शालेय शिक्षकांना आवश्यक ते प्रशिक्षण देणारं होमी भाभा विज्ञान शिक्षण केंद्र सर दोराबजी टाटा ट्रस्टच्या आर्थिक सहकार्यानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मुंबईत स्थापन करण्यात प्राध्यापक उदगावकर यांनी पुढाकार घेतला. या केंद्राचे ते संस्थापक अध्यक्ष होते. मुंबईतील अणुशक्ती विभागाच्या शैक्षणिक संस्थेचे प्राध्यापक उदगावकर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद साली अध्यक्ष होते. मराठी विज्ञान परिषद या संस्थेचे ते एकोणीसशे ब्याऐंशी ते एक्क्याण्णव अशी नऊ वर्ष अध्यक्ष होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारत जनविज्ञान जथ्था या नावानं एक देशव्यापी उपक्रम राबवण्यात आला. त्याच्या राष्ट्रीय समन्वय समितीचे ते अध्यक्ष होते. वैद्यकीय व्यवसाय सांभाळून हिरिरीनं समाजकार्य करणाऱ्या आपल्या वडिलांचा समाजसेवेचा वारसा पुढे चालवणाऱ्या प्राध्यापक भालचंद्र माधव उदगावकर यांचं एकवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी निधन झालं.